नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. केंद्रातील मोदी सरकारचा शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय. आठव्या वेतन आयोगाला मंजुरी, 2026 पासून होणार अंमलबजावणी. मद्यधुंद अवस्थेत केएमटी बसवर दगडफेक करणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांकडून अटक. तिघांचीही पोलिसांनी काढली धिंड. 3.5 महिने उलटले तरी शासनाकडून गायीच्या दुधाचं अनुदान नाही. पशुखाद्याच्या दरात मोठी वाढ झाल्यानं दूध उत्पादक अडचणीत. माजी खासदार राजू शेट्टी यांनी नवी दिल्लीत घेतली केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांची भेट. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास कर्नाटक सरकारला परवानगी देऊ नये अशी केली मागणी. आणि Kolhapur आतील धर्मादाय सह आयुक्त कार्यालयात पक्षकार आणि नागरिक वेटिंगवर. सरकारी काम 6 महिने थांब ही म्हण सुद्धा पडली मागे. 2-2 वर्ष कामं प्रलंबित असल्यानं नागरिक वैतागले.